महाराष्ट्र आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून आपण आपल्या हक्काचं मागतो कोणाच्या बापाचं नाही मागत तुम्ही घोषणा फार मोठ्या मोठ्या करतायत आत्ताचे उपमुख्यमंत्री मागच्या वेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री मला आताच मी मागच्या वेळेस पण तो व्हिडिओ मला ऐकण्याची गरज नव्हती लाडक्या बहिणी आहेत तसे लाडके पण भाऊ आहेत असं तुम्ही म्हणत गेलात आणि आमच्या मत घेत गेलात आणि सत्तेवर आल्यावर लाडक्या भावांना मात्र विसरून गेलात तुम्हाला मी आठवण करून देण्यासाठी आम्हाला आठवण करून देता येते कारण की आम्ही महाराष्ट्रात शाहू मुलांच्या महाराष्ट्रात राहतो तुम्ही शब्द पलटवला मी पाटील सरांकडून बालाजी पाटील चाकूरकर सरांकडून ऐकून घेत होती सर मला बऱ्यापैकी याची कल्पना आहे प्रशिक्षणार्थींची की सहा महिन्याचं प्रशिक्षण देण्यात आलं पण माझ्या मताने मुख्यमंत्र्यांना सांगावं असं वाटतं जिथे तुम्ही आधी तरी कुठेतरी कंत्राटी पद्धत ठेवली होती त्या कंत्राटी पद्धतीच्या द्वारे आम्ही अकरा महिने पाच वर्ष करून कुठेतरी मागचं सरकार आम्हाला म्हणायचं की तुम्हाला शासकीय सेवेत रुजू करून घेऊ कारण की आमची सेवा ही अकरा महिने तरी झालेली असायची पण या शासनाला ज्याला कुठेतरी डाव टाकायचा घोटाळेपणा करायचा प्रशिक्षण देण्याचा आणि रुजू करण्याचा घाट असलेला आहे मी त्यावेळेला अनेक विद्यार्थ्यांना सांगितलं होतं पाटील सर आणि मान्यवरांना सांगते की या नोकरी स्वीकारू नका हे प्रशिक्षण स्वीकारू नका हा कुठे नाव आहे हा इंग्रज नीती आहे असं मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं आणि मला मुख्यमंत्र्यांना सांगावं असं वाटत अ तरुण मुलं हे महाराष्ट्रात भारताचं भविष्य आहे यांना जर तुम्ही आझाद मैदानावर बसवत असाल मग म्हणून मला मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना ठणकावून माझे दादांना ठणकावून सांगते मी उद्धव साहेबांची बोलणार आहे ठणकावून सांगते जर भविष्य जर आजा मैदानावर बसत असेल तर येणारा का हा तुम्हाला कधीही माफ करणार नाही येणारा का तुम्हाला याचा माफ भरावा लागेल अशी मी एक इच्छुनच आणि मी मंत्रालय स्तरावर जाणार आहे मंत्रालयात आता जाणार आहे अंबादास दानवे साहेबांना विरोधी पक्ष नेते आहेत वरिष्ठ सभागृहाचे आणि भास्कर जाधव साहेब तुम्ही आता दोन चार दिवसापूर्वी मीडियाला बघितलं असेल ते विरोधी पक्ष नेते आपल्या पक्षाचे आहेत नक्कीच भास्कर जाधव साहेबांना अंबादास दानवे साहेबांना या संदर्भात पूर्ण कल्पना देते मी निवेदन पाटील सरांकडून आणि सगळ्यांकडून घेतलेलं आहे पाटील साहेब आणि नक्कीच तुम्ही आझाद मैदानावर या मुलांचं नेतृत्व करत आहेत तर तुम्ही फार महत्वाची भूमिका बजावत आहेत तर आमचंही कर्तव्य बनतं कारण की माझे शिरपूरचेच अनेक तरुण इतके जेव्हा इथे बसता येत ना तेव्हा वाईट वाटतं निलेश दादा आमचा दादा इथे बसतोय ना तर खरंच वाईट वाटतंय की या मुलांना नोकरी दिली गेली पाहिजे होती शासकीय दिली गेली पाहिजे होती ती नाही पण तुम्ही किमान अरे पाच आणि सहा हजारावर वाली बाई सुद्धा काम करत नाही आमच्या वाली ताई सुद्धा दहा पंधरा हजार रुपये घेते आणि तुम्ही तरुण पिढीला म्हणतात पाच आणि सहा हजार घे अरे किमान पंधरा भरपूर बंपर ऑफरने निवडून आलेला आहोत म्हणून आम्हाला आता कोणाची गरज नाही पण ही बंपर ऑफर चारच वर्ष राहणार आहे या बंपर ऑफर तोडायला वेळ लागणार नाही कारण की तुम्हाला आमच्याच मतांवर निवडून यावं लागतं जरी आता लागत असेल तर म्हणून ही तरुण पिढी काय करू शकते ना हे तुम्हाला दाखवून देऊ चार वर्षात म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते आता जर यांनी दिलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था कोणाच्या हातात आहेत कोणाच्या बापाच्या हातात आहेत आपल्या हातात आहेत म्हणून यांना घाबरायचं नाही मी नक्कीच उद्धव साहेबांना आणि अंबादास दानवे साहेबांना मी शिक्षकांची त्रेसष्ट हजार विनावेतन भावांचं या जहाजात मैदानावर बसून आंदोलन केलेलं आहे त्रेसष्ट हजार विनावेतन भावांना वीस चाळीस साठ चा अनुदान एक टक्का अनुदान नव्हतं त्यावेळेला विनोद तावडे साहेबांकडून अनुदान मिळून दिलेलं आहे म्हणून पदवीधर मतदारसंघात एकोणपन्नास हजार मतदार मला न दहा रुपये देता याच तरुण पिढीने मला दिलेलं आहे म्हणून शुभांगीताई कधीच विसरणार नाही जरी राज्याची उपनेता असली तरी मी तुमच्या बरोबर आहे विरोधी पक्ष नेते म्हणून उद्धव साहेब तुमच्या बरोबर आहेत उद्धव साहेबांना जाणीव आहे तरुण पिढीची नक्कीच ते तुमच्या बरोबर आहेत हा शब्द देऊन जाते आणि आता अंबादास दानवे साहेबांना भास्कर जाधव साहेबांना पुन्हा एकदा सांगते की त्यांना आपल्या निवेदना संदर्भात आणि तुमच्या आझाद मैदानावर भेटीला नक्की घेऊन येते हा शब्द देते आणि तुम्ही सगळ्यांनी घाबरू नका ही बहीण तुमच्या पाठीशी आहे मोठी बहिणी जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत तुम्हाला मानदान तुम्हा आणि कायम सेवेत रुजू करून घेत नाहीत तुमचं प्रशिक्षण आता कलावधी वाढत नाही तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे म्हणून घाबरून जाऊ नका दादा आणि ताई तुम्हाला भविष्य आहात तुम्ही आणि भविष्य या अंधारात आम्ही कदापि होऊ देणार नाही अंधारात तुम्हाला लोटणार नाहीत पाटील सर तुमच्या बरोबर आहे अजून एक शुभांगीताई पाटील तुमच्या बरोबर पुन्हा एकदा आहे आणि मला संधी दिली आणि तुमच्या आंदोलनाला मी त्या ऋणात राहू इच्छितेन तुमचं आंदोलन ऋण कधी फिटतील की ज्या दिवशी मी तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करेल त्याच दिवशी मी तुमचा पुन्हा एकदा माहीत धरेल हा शब्द देते आणि तुम्हाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पक्षाकडून तुम्हाला पाठिंबा जाहीर करते जय ज